<clears throat> आशिकों की माला मेरे गले में पहना के, खुशी है अगर किसी और का बहन बसा के. मित्रांनो, असे गाणे ऐकू ऐकूच आपल्या डोक्यामध्ये फॅक्ट पडलेला आहे की आपल्याला पण तसंच काहीतरी करावं वाटते. पण मित्रांनो, कसं आहे ना की आपण आपल्या जिंदगीमध्ये, आपण आपल्या करिअरमध्ये इतकं व्यस्त झालो आहे ना की <clears throat> आपल्याला दुसरं काहीच सुचून नाही राहिलेलं आहे. चार दोन गोष्टी हौस मज्जा आपल्याला हौस पाहिजेत. मित्रांनो, मी पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंच आहे की आजची जी जनरेशन आहे त्या जनरेशनमध्ये पोरायला काय हवं आहे आणि काय नाही. तर मित्रांनो, आपण कोणाला दोष देत नाही आणि आपल्या हाताचं कोणी काही खात नाही आहे, आपली कमाई बी कोणी खात नाही आहे. पण मित्रांनो, जर कोणी ज्याच्या पायाहून जर खराब होणार दुसऱ्या याच्यावर जर चालला असन, उदाहरण सांगतो तुम्हाला, किंवा स्वतःची जिंदगी सोडून तिसऱ्याच्या नादी लागत असन, तर मित्रांनो, त्याला समजून सांगण्याचं आपलं कार्य आहे. नसन समजत, हाताना स्वतःच्या पायावर दगड पाडून घेत असन तर आपण त्याला काही करू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की <clears throat> स्वतः काहीतरी करून दाखवणं म्हणजे की याला <clears throat> परिश्रम असं म्हणतात. <clears throat> मित्रांनो, प्रत्येकाच्या जिंदगी जीवनामध्ये कसं आहे ना की लय मोठे अशी उतार चढाव उतार चढाव येत राहतात, पण प्रत्येकाच्या जीवनामध्ये यश आणि कीर्ती ही कधी कधी येते. असं थोडी आहे की सूर्य एकदा डुबला की डबल उगत नाही, असं थोडी असतं. <clears throat> मित्रांनो, ठाम निर्णय करा की तुम्ही जर जगून मरून उठले जर असेल, म्हणजे मी सांगायचा अर्थ असा आहे की वाईट नका वाटू देऊ आपले शब्द तुम्हाला. मग सांगायचा अर्थ असा आहे, तात्पुरता 5 मिनिटासाठी सांगतो तुम्हाला की आपण ज्या सिच्युएशनमध्ये, ज्या कंट्रीमध्ये राहतो आणि ज्या शिक्षण अनुसार कामं करतो, उदाहरण सांगतो तुम्हाला एका गोष्टीचं. प्रत्येक गोष्टीला एक कारण राहतं आहे असं सगळे म्हणतात. प्रत्येक गोष्टीला एक कारण राहतं आहे <clears throat> आणि गोष्ट कोणतीही असो, उदाहरण सांगतो, छोकरी के पीछे पड़ोगे तो बदनामी मिलेगी, कामयाबी के पीछे पड़ोगे तो सफलता मिलेगी. ये सच्ची बात है. <clears throat> मैं बोलायचे शब्द तुम्हाला समजले असन. मित्रांनो, <clears throat> नोकरीची जर तयारी करत असाल तुम्ही तर उमेद त्याच्यात फार कमी राहते, पण प्रयत्न करायला काय जातं, एकदा नोकरी लागली की बंद टेन्शन जातं असं म्हणतात. पण मित्रांनो, त्याच्या संग काहीतरी व्यवसाय पण करा. ह्या आजकालच्या दुनियामध्ये कसं आहे ना की मी माझ्या जीवनच्या कालामध्ये खूप काही बघितलेलं आहे आणि खूप काही बघत पण आहे. सांगायचं मा शब्द असाच आहे की मित्रांनो, दुसऱ्याच्या नादी लागून कधीच स्वतःचं जीवन बरबाद करून घेऊ नका.
आता तुम्ही प्रत्येकाच्याच घरी काही जास्त इस्टेट नसते, प्रत्येकाला कामाला जाणं लागतंय. कामाला जाणं लागते म्हणजे रोजाना रोजाना जासान तर कुठं शेतामध्ये, शहरमध्ये जर असान तर कुठं कंपनीमध्ये. संगती पाहायच्या पोरांच्या कशा असतात, तर त्या संगती अनुसार तुम्हाला घड. <clears throat> मित्रांनो, संगत कंपनीचं असन तर प्रत्येक पोराला अशा वाईट वाईट व्यसनं राहतात. कोणी तंबाखू खात आहे, कोणी दारू पित आहे, कोणी पुडी खात आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीपासून आपल्याला दूर राहा. कसं आहे ना की ह्या गोष्टीपासून जर आपण दूर राहिलो तर त्याच्यात त्यांचा थोडी फायदा आहे, आपला फायदा आहे. मित्रांनो, तुमच्या <clears throat> आजूबाजूला जर काही मुलं असतील जे की तुम्हाला व्यसनाच्या आधी करत असन किंवा तंबाखू खाय, आजचे दिवस काय होत नाही. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, त्याचा बुरा परिणाम असा आहे की तुम्ही तंबाखू जर खायला लागले ना, तर तुम्ही तंबाखूच खाणार नाही आहे. तिथून तुमची बरबादीकडं जायची पहिली पायरी आहे. मित्रांनो, <clears throat> यश, प्राप्ती आणि कीर्ती आपल्याला जर हवी असन तर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये काहीच व्यसन आणि वाईट लोकांची संगत करणं खूप असं वाईट आहे. आणि तुमच्या जीवनामध्ये फार काही गोष्टी अशा आहे की तुम्ही पुढं चालून अचीव करू शकत नाही आहे. तंबाखू खायला लागले तुम्ही मित्रांनो, थोड्या दिवसानंतर तुम्ही पुडी बी खासान. त्याच्यानंतर तुमचा तो मित्र तुम्हाला देणं बंद करन आणि तोच तुमच्याकडून खा जाईन त्याच्या पुढं त्याच्यानंतर. मित्रांनो, सांगायचा अर्थ हाच आहे की व्यसनाच्या अर्थी लावून देणं हे लोकांचं काम बनलेलं आहे की बा तू आता पे जरशी, तू जरशी खाय, तंबाखू खाय, काय होत नाही. एकदा व्यसन लागून बसलं की मग त्या मित्राला काय घेणं देणं नसते, ह्याच्या खिशातले पैसे जातात, याला दिवसाच्या 2-3 गायछाप पुरत नाही आहे. आणि सांगायचं उदाहरण जर झालं तर पुड्या पुरत नाही आहे. दुपार लोक मी तर असं ऐकलेलं आहे की 40-40, 50-50 रुपयाच्या पुड्या एका एका दिवशी खाल्ल्या जातात. काय परिणाम होत असेल हो त्या शरीरावर आपल्या स्वतःच्या. काय चाललं आहे आपलं दुनियात, काय चाललं आहे आपलं, कुणीकडंच काही भ्रष्टाचार चालू आहे सगळा. <clears throat> जाऊ द्या, ज्यानं आवाज उठवला आहे तो मेला आहे. कोंबडा जागवायची कोशिश करतो सकाळी सकाळी सगळ्याला, पण त्यालाच मारल्या जातं आणि त्याला मारण्याची संख्या भारतामध्ये खूप जास्त आहे. इथं मी आपले दोन शब्द बोलून संपवतो. मित्रांनो, सांगायचं उदाहरण असंच आहे की आपण आपल्या जीवनामध्ये काहीतरी कार्य करून दाखवणे आपल्या आईबाबासाठी चांगलं आहे. जीवनामध्ये काहीतरी करा, पण करा. सांगायचा अर्थ हे जे ज्यानं या भारत देशाला जागवायचा प्रयत्न केला आहे तो <clears throat> direct कटला पृथ्वी देशाहून. जिंदगी मित्रांनो माणसाला एकदाच भेटते, काही डबल डबल भेटत नाही आहे. चांगले कामं करा, चांगलं राहा, ज्याच्या हातात सत्ता आहे ते चांगलं राहा. मी आपले दोन शब्द इथं संपवतो. motiveshan आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो.